अरे दादा, फोन वाजतोय तुझा. हॅलो,
उचललास फोन? मला वाटलं भिला असशील मला. तुला तर ह्या सगळ्या गोष्टींची सवय असेल ना? प्रेम होतं तेव्हा एका रिंगमध्ये फोन उचलत होतास आणि आत्ता सोड.
अहो कोण बोलताय तुम्ही आणि हे काय बोलायला लागलाय?
तू कोण बोलतेस?
मी त्याची बहीण बोलत्या.
बहीण? दे तुझ्या दादाकडे फोन.
दाद्या,
तुला किती वेळा सांगितले माझ्या फोनला हात लावायचे नाही ते? हा, का उचललीस तू फोन?
मी तुला आवाज दिला होता, तू आला नाहीस म्हणून उचलला.
जा आता, आई काय म्हणले बघ जाती.
राज, कशाला फोन उचलला असं म्हणतोयस तू? तुला काय वाटलं तू मला फसवणार आणि मी शांत बसणार? मी शांत नाही बसणार.
ए, कुणाला घाबरवत्यास? तुझ्या असल्या पोकळ धमक्याने मी काय घाबरत नाही बरं काय. झालं गेलं ती सर, आणि तू तुझ्या लाग मार्गाला काय.
काय रे सुकाळीच्या, माझ्या बहिणीला फसवतोस तू? तिला फसवणार आणि ती शांत बसणार? तुला दाखवतो पोरीसने कसं फसवा असते तुझ्या गावात येऊन. नाही तुला उघडा करून मारला तर बघ. ठेव फोन.
दाद्या,
हे काय ग तुझे एक?
आईनं विचारलं चहा पाहिजे का तुला?
मला काय चहा बी नको, जातो.
ए शिदम्या, झालं का?
थांब की आलो, एक मुटका टाकू दे की.
ए शिदम्या, आवर की.
ए थांब की आलो.
चाल, हे नाही आवरत लवकर लागा. चल आपलं.
अरे येतंय की.
आई घालू ती.
अरे दाद्या थांब की, एकटाच कुठे चाललास? मला पण सोड की शाळेत.
अगं राधे, आज तूच तुझा आणि आई आप्या मळ्यात आलं त्यांना सांग की मी मित्रांसंग गेलो फिरायला.
नक्की फिरायलाच चाललायस का?
अगं तुला सांगितलं तेवढं सांग की.
किशा भावा, काय झालं रे तुला?
अरे काय नाही.
काय ना काय ना काय म्हणतोयस? विहिरी शिवून लागा उभं राहून आंघोळ केली, त्या हिरेचा लागा अपमान केलाय. आम्ही बघ मुटका मारला, शिवाशिवी खेळलो आणि तू बस तसाच. नक्कीच काय तर झालं असणार आहे बघ.
अरे मला पण नाही माहिती काय झालंय ते, पण जेव्हापासून राधाला बोललोय ना तेव्हापासून काहीच चांगलं वाटणार आहे.
अरे किशा भावा, कसं आहे माहिती आहे का, मी लहानपणी शाळेत जात होतो का नाही, तेव्हा आमचा बा म्हणायचा, जर तुला काय पेपरात नाही आलं किंवा काय कळालं नाही का नाही, 5 मिनटं शांत डोक्यानं विचार कर आणि मग पेपर सोडव. तसंच तुला बी सांगतोय, तुला काय कळालं नाही का नाही, जरा शांत डोक्यानं विचार कर आणि मग पेपर सोडव.
आईला कशाच पेपर चालू आहे आणि आपलं कसं काय नाही तुला?
अरे तुझ्या आईला लगा तुला शिव्या बी देऊ वाटना त्या रे. अरे राधाबद्दलचा पेपर आडग्या.
अरे मग असं पूर्ण बोल की.
तू लागा.
अरे पप्प्या, हे कोण र? राधाच भाऊ होता काय? ला कसला फास्ट गेलाय बघ की.
होय होय, राधाचा भावच आहे. अरे नवीन पुरीला भेटायला चालला असेल रे, म्हणून एवढा फास्ट चाललाय.
जातो का तू बी?
मी काय करू जाऊन?
जा की, ती बसतेली बोलत आणि तू घाल त्यांना वार.
पप्प्या, आता हे कोण आली?
पोरांनो, दाद्या तूच बोल की.
अरे पोरानो, त्या सरपंचा पोराचं घर कुठं आहे?
गरवी.
हा
हो का, इकडनं तिकडं जावा, परत तिकडून इकडं जावा, परत इकडून तिकडं जावा, पण इकडं तिकडं करण्यात काय अर्थ नाही.
म्हणजे काय?
ते आता 4 चाकी घेऊन गेला की.
फोर व्हीलर गेला वे तो?
हो.
तायडे बेणं पळून बिवून गेलं का काय? चला ए पोरांनो चला, त्याला सुट्टी द्यायची नाही, चला.
चला.
आईला काय विषय आहे रे?
विषय एकदम हार्ड आहे बघ, एकदम कडक. कसं झापूक झुपक आहे.
पप्प्या आता मेलही.
होय लागा.
अरे पप्प्या दिघ्या, आपल्या शाळेत जायचंय, चला.
होय होय, चला शाळेत जायचं का.
किसू,
पप्प्याला काय चलत नाही.
अरे किसू थांब की. किसू असं का रे वागतोयस? तुझ्या अशा वागण्याचा मला किती त्रास होतोय. पप्या तू तरी सांग केला.
मला कोणी काय सांगायची गरज नाही, माझी मला सगळं कळतं.
काय कळतं रे तुला? हा काय कळतं? असं काहीतरी डोक्यात अर्धवट घालून घेतोस आणि म्हणतो मला सगळं कळतं.
म्हणजे मी डोक्यात घेऊन बसलोय. बर.
ए पप्या दिग्या, असं आहे बघायचं, काय सांगायला गेलं की काहीतरी उलटा अर्थ घेतो आणि ओरडून बोलतो. ओरडून बोललं म्हणजे मीच खरं आहे असं नसतं र.
आणि हळू बोलून मी चुकीचा नाही असं नसतं ग.
किसू.
हे किशा राधा, तुमचं काय बोलायचं आहे ना दुसरीकडे बोला, उगाच सकाळी शाळेला नका पिक्चर दाखवू.
हा दुसरीकडे बोला जावा, परत माहित आहे ना काय होते ते.
हे होय होय, नको दुसरीकडे, नको नको.
अरे दुसरीकडे कुठे कशाला जायला पाहिजे, आपल्या घरी या की.
काय?
अरे म्हणजे माझ्या घरी या की, म्हणजे आम्हाला बोलता पण येईल.
हे राधे, तुला काय ताप आला का ग? हा का गोळ्या चुकल्या त्या? तुझ्या भावासमोर आम्हाला बोलायला बोलवतेच वी ग? हा काय कळतं का नाही?
ए पप्प्या, येडा झालायस का? अरे दादा गेलाय 2-3 दिवस बाहेर फिरायला आणि आई आप्पा सकाळी जातात मळ्यात, ती संध्याकाळीच येतात, म्हणून म्हणत्या या तुम्ही घरी.
पप्प्या फिरायला.
ए सिद्धमा
किसू, तू जेव्हा मला भेटायला बोलवलं तेव्हा मी आले ना रे, मग आता मी तुला माझ्या घरी बोलवते तर ये की र. आणि आपण दोघे एकत्र मिळून गृहपाठ पण पूर्ण करू. आणि किसू, मला लय बोलायचं आहे रे तुझ्याशी, ये की र.
हे किशा बोल की रे.
येतो.
ये उद्या राधाच्या घरी जायचं.
हे सिद्धम्या मुतारी चढ र, तुला दाखवतो, सगळ्या गावाला सांगतोच का?
किसू ये बर का.
पप्प्या कसा दिसतोय मी? हा
अरे तुला न्यायला जाळायला तुला भाड्या, तुला काय लाजबीज आहे का नाही रे? हा अरे भेट यांची आपल्या मित्राची म्हणजे किसूची आणि राधाची रे, आणि तू जसा आलाय जत्रत निघाल्यावानी, भेट यांची तुझं काय मध्ये मध्ये रे?
अरे तरी पण सांग की कसा दिसतोय मी.
सांगू सांग का शेंगदाणा. <laughs> आता दिसतोयस तसा तर.
चला उशीर होईल.
होय
ईशा आलो की लागा.
मग तुझा काय ते सत्कार करू का? नव्हे रे किशा, ह्याचं काय ऐकत बसलाय, वाजव की दार.
या या बसा. किसू बस की र.
अगं राधा दार का लावते अगं?
अरे ते बाहेर येणार जाणाऱ्या माणसाने आत बघू नये म्हणून, म्हणजे कसं दार बंद असल्यावर आत कोण बघणार नाही ना.
पप्प्या त्याला म्हणतात डोके.
वय वय सिद्धमा, जी तुझ्याकडं नाही.
बरं बसा तुम्ही इथंच, मी काहीतरी खायला आणते तुम्हाला.
होय होय आण, लय भोका लागल्या त्या, तसं पण सकाळ धरणं काय नाही खाल्लं. आण आण. घर कसं जाय रे? अरे हे काय सिद्धमा, कॅच दे दे दे.
लग्नाला आलाच हे बस शांत.
सिद्धमा बस बस.
हा घ्या चिवडा खावा.
तुम्ही खावा चिवडा, तोपर्यंत मी चहा बनवते तुम्हाला.
कर कर.
ए हावरे बोड्याच्या नो, ह्याला नाही भेटलं का?
हे का भारी लागतोय रे.
किसू जरा आत येतो का?
आ आत
आठ आठ.
आत कशाला?
काम आहे ये की.
बर आलो.
जा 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 जा, अरे जा की,
तोंडपूस.
जा जा जा. दिग्या भावा यांचं जमलंय बर का, जमलंय. अरे टीव्ही बघ की केवढे, जाऊया का?
काय करा आता?
अरे ती वरच्या डब्यात बिस्किट काढ की, चहा झालाय
हां, कोणत्या डब्यात ना?
तो 2 नंबरचा.
हां राधा, काढला डब्बा.
अरे मग बिस्किट काढ की त्यातनं.
काय
किसू, तू त्या दिवशी असं का बोललास र की जी नातं पुढे जाऊन तुटणार असेल ती इथंच थांबवलेलं बरं?
नाही माहिती का बोललो, पण माणसाच्या मनात जे असतं ना तेच माणूस बोलतो ना.
म्हणजे तुझ्या पण मनात हेच आहे तर?
अगं तसं नाही
किसू, नातं पण ना त्या चहासारखंच असतं. चहा करताना तेवढंच पाणी, तेवढंच दूध आणि तेवढीच साखर टाकली ना तरच त्या चहाला स्वाद येतो आणि तरच तो चहा चांगला लागतो. आणि नात्याचं पण तसंच आहे र, तेवढीच भांडणं, तेवढंच प्रेम आणि तेवढीच काळजी असली ना तरच त्या नात्याला पण स्वाद येतो आणि तरच ते नातं चांगलं. आणि मला माहिती आहे तुला काय वाटते.
नाही राधा, मला काय वाटते ते तुला नाही समजलं.
अरे तू मला समजलास आणि तुझ्या मनातलं मला समजणार नाही. किसू, तुला असं वाटतंय ना की मी तुला अर्ध्यातनं सोडून जाईल, पण किसू किती बी अडचणी आल्या ना तरी मी तुला कधीच सोडून नाही जाणार. आणि जायचंच असतं तर त्या दिवशी मी दादाला सांगितलं असतं की तूच मला भेटायला बोलवले म्हणून, पण मी बोलली नाही ना. मग तू असा विचार का केलास?
राधा सॉरी, चुकलं माझं. मी काही विचार न करता तुला बोललो, नव्हतं बोलायला पाहिजे.
बास, समजलं ना तुला, झालं तर मग सगळं. पण आता इथनं पुढे जर काय बोललास तर पाटील आहे पाटील, पाराखाली नेऊन बांधून मारीन.
प्रेमात धोका मिळालाय.
पागल झालाय का? काय प्रकार? पागल झालाय का? काय प्रकार?
शेदमा करते टीव्ही बंद.
आधी घ्या.
आला मी, लय वेळ लावला.
डबल बुक्या लागले.
अरे शिदम्या, आत्ता पाव किलो चिवडा खाल्लाच की.
अरे असू दे, मी चहासोबत बिस्किटं पण आणलेत, खा.
किशा बाबा, मी काय म्हणतोय म्हणजे ते आपलं असंच रे.
बोल की आता.
आणखी आपण इथं आलोय हे मला माहीत आहे, दिग्याला माहीत आहे, तुला माहीत आहे, राधाला बी माहीत आहे. आपण येताना कोणी बघितलं असलं तर <laughs> टेन्शन घेऊ नको. म्हणजे मला वाटतंय रे, पण ते बी जाऊ दे, नसेल कोणी बघितलं. ही म्हणते हिजा आप्पा मळ्यात गेली होती आणि ती 6 वाजता येणार आहे ती, आणि ती आत्ता आली तर म्हणजे मला शंका वाटते अरे, पण नाही ती येणार. ही म्हणते हिचा दादा कुठं तर फिरायला गेला या 3 दिवसासाठी आणि त्याचं फिरायचं कॅन्सल झालं असलं ते आत्ता चाललं तर म्हणजे नाही येणार रे, मला वाटतंय नाही येणार, नाही येणार.
पप्प्या, रात्री झोपताना काय सीआयडी बघितली होती का? अशी एक दिन ना शांत बसतो का जरा?
अरे किसू, कशाला त्याला असं बोलतोयस? ए आवरा लवकर लवकर, अजून आपल्याला गृहपाठ करायचा आहे.
होय खा.